तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आताची महत्त्वाची अपडेट आणि सर्व आपल्या लाडक्या माता आणि बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर बघा, नवीन वर्षाचं 2025 जानेवारी 2025चे लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि हा जो काही निर्णय आहे तो सर्वच बहिणींसाठी खुशखबर व आनंददायी निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, तीन याच्यामध्ये महत्त्वाच्या अपडेट समोर आलेले आहे. जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो 2100 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट आलेले आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे या जी काही Ladki bahini yojana आहे तर याच्यामध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत आणि बदलमुळे काही बहिणींना या योजनेचा लाभ भेटेल आणि काही बहिणींना योजनेपासून वंचित केलं जाणार आहे, त्यांचा फॉर्म रद्द होणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी खुशखबर अशी होती की लाडकी बहीण योजनेसाठी नवीन या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात केली जाणार आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून काय अपडेट समोर आलेले आहे तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता नवीन तुम्ही फॉर्म भरू शकतात माता आणि बहिणींनो, तर ही खुशखबर आहे. त्याच्यानंतर 2025मध्ये जानेवारीचे तुम्हाला 3 गिफ्ट मिळणार आहे. तर तुम्हाला काय गिफ्ट भेटणार आहे सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला आताच लाईक करून घ्या आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तुमच्यापर्यंत ही अपडेट आलेली आहे, जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ पाठवा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी तुमचा प्रतिसाद मिळालेला आहे, तुम्ही फॉर्म भरलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. आणि आता नुकतीच अपडेट म्हणजे 1 तारीख, बघा 1 तारीख या ठिकाणी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारी महिन्याचा हा पहिला दिवस आहे. तर सर्वप्रथम सर्व माता आणि बहिणींना आपल्या Government job guruji चॅनलतर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. तर आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, नवीन वर्षामध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात शासनाने नवीन निर्णय घेतले की जेणेकरून ज्या माता बहिणींना आत्ता लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटत आहे आणि ज्यांना मिळालेला नाही आहे अशा दोन्ही म्हणजे या ठिकाणी दोन्ही माता बहिणींना या योजनेचा लाभ भेटेल आणि पुढे चालून त्यांना फायदा होईल. आता बघा, महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्हाला आतापर्यंत 6 हप्ते आलेले आहेत. भरपूर बहिणींना 6 हप्ते आलेले, काही बहिणींना या ठिकाणी 3च हप्ते आलेले आणि तुमचे या ठिकाणी पैसे बाकी आहेत. मग बाकी पैसे तुम्हाला कधी भेटणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे जो काही या ठिकाणी 2100 रुपयाचा हप्ता आहे जानेवारी 2025चा, तो तुम्हाला कधी भेटेल, गिफ्ट काय आहे, फॉर्म भरायला कधी सुरुवात होईल ते मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे. तर बघा, सर्वप्रथम आता माता आणि बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे आधार लिंक आहे.
जर तुमचं आधार लिंक असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे तात्काळ जमा होतील. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे किंवा नाही ते जर तुम्हाला चेक करायचं आहे तर तुम्हाला या ठिकाणी बँकेचा जो काही बॅलन्स इन्क्वायरी नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता. तिकडनं लगेच तो फोन कट होईल. रिसीव्ह केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला SMS येईल की तुमच्या अकाउंटमध्ये एवढं बॅलन्स शिल्लक आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कोणाला आलेत. आता भरपूर बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना आलेले नाही आहे. मग तुम्हाला पैसे कधी येणार आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा, डबल फॉर्म संदर्भात बहिणींचा प्रश्न होता. ज्या बहिणींना पैसे, आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो की नवीन नियम काय, मी तुम्हाला नवीन नियम व तुम्हाला 5 गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून दिल्या होत्या की ज्या माता बहिणींनी या ठिकाणी सरकारी नियम तोडून फॉर्म भरलेला आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखच्या आत आहे, म्हणजे जवळपास 2.5 लाखाच्या वरती आहे, तर तुम्हाला 2.5 लाखाच्या वरती तर तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जर दुसऱ्या योजनेचा तुम्ही लाभ घेत आहेत तर तुम्हाला इथं लाभ भेटणार नाही. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी जर चारचाकी कार असेल तरी तुम्हाला इथं लाभ भेटणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी जर महागडे दागिने असतील तरी तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरी AC असेल, त्याच्यानंतर स्मार्टफोन असेल, TV असेल, महागड्या वस्तू जर असतील इलेक्ट्रॉनिक्स तरी तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार नाही. तो फॉर्म तुमचा छाननीमध्ये ऑटोमॅटिक डिलीट झालेला आहे आणि ऑटोमॅटिक तुमचा या ठिकाणी नाव तिथून मायनस झालं, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला जानेवारी महिन्याचे आणि राहिलेले पैसे कधी भेटणार आहे. तर बघा, शासनाने आदेश दिलेला आहे की 2025 जानेवारीपासून तुमच्या बँक खात्यामध्ये नवीन रक्कम जमा केली जाणार आहे आणि नवीन रक्कमचा जो काही आकडा आहे तो 2100 रुपये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही जुनी रक्कम होती 1500 रुपये, आतापर्यंत जर तुम्हाला कुठलाही लाभ भेटलेला नाही आहे, एकही हप्ता जर भेटलेला नाही आहे तर तुम्हाला सर्व राहिलेले पैसे आणि जानेवारी 2025चे 2100 रुपये असे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहे. तुम्हाला लगोलग या ठिकाणी बँक खातं चेक करायचं आहे फोनपेच्या सहाय्याने किंवा या ठिकाणी बॅलन्स इन्क्वायरी नंबरनुसार, तर हे तुम्हाला करायचं आहे. पैसे पाठवण्यात आलेले आहे. या ठिकाणी माता बहिणींना 9000 रुपये देण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना या ठिकाणी बघा 9000 रुपये तर या ठिकाणी योजनेचे आहेतच, पण याच्या पुढं काही बहिणींना या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत याच्यापेक्षा जास्त पैसे, तर त्या पैशांची टोटल रक्कम आहे या ठिकाणी 11,100 रुपये. काही बहिणींना या ठिकाणी 11,100 रुपये पाठवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं सर्वांना मी सांगू इच्छुक आहे की तुमच्या बँक खात्याची आधार लिंकिंग आहे का ते अगोदर चेक करा. तुम्हाला पैसे आलेले परंतु ते KYCच्या प्रॉब्लेममुळे अडकलेले आहेत. तुमचं KYC या ठिकाणी कन्फर्म झालं की त्याच्यानंतर तात्काळ ते बँक खात्यात पडून जात आहे. तर बघा, जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की सर्व पैसे तुमचे बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तुमचा KYCचा प्रॉब्लेम असेल म्हणून ते आलेले नसतील. आता नवीन फॉर्म संदर्भात अपडेट काय, तर बघा नवीन फॉर्म भरायला अजून सुरुवात झालेली नाही आहे. शासनाने सांगितलेलं आहे की भरपूर बहिणींची मागणी होती की त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला नाही, त्याच्यानंतर फॉर्म शासनाने ॲक्सेप्ट केला नाही आणि अशा नवीन माता बहिणी आहेत की त्यांनी योजनेचा फॉर्मच भरला नाही. तर अशा बहिणींना एक संधी देण्यासाठी या ठिकाणी एक अपडेट समोर आलेली होती की या ठिकाणी 2025 जानेवारीमध्ये फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते. जर निर्णय झाला तर फॉर्म भरायला सुरुवात होईल, मग तुम्ही फॉर्म भरू शकतात, मग तुम्हाला पुन्हा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. हे तुमच्या लक्षात आता आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 2025चे जानेवारीचे गिफ्ट काय, तर बघा महत्त्वाचं म्हणजे पहिलं गिफ्ट तुम्हाला जो काही हप्ता आहे तो रेग्युलर आता भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल वगैरे असो किंवा स्कूटी असो किंवा हे जे काही गिफ्ट आहेत तर हे पर्सनली जास्तीत जास्त बहिणींना देण्यात आलेले नाही आहे. हे फक्त या ठिकाणी मतदारसंघाच्या अगोदर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी निवडणुकीसाठी जे काही उमेदवार उभे होते त्यांनी पर्सनली दिलेले आहेत त्या मतदारसंघामध्ये, तर ते शासनाने दिलेले नाही आहे. शासन ज्यावेळेस देईल तर सर्व माता बहिणींना मोबाईल गिफ्ट देणार आहे. आणि जवळपास 1 कोटी महिलांना, आता जवळपास 1 कोटी महिला आहेत या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेमध्ये, तर 1 कोटी महिलांना मोबाईल भेटला असता आणि मोबाईल भेटेल जर शासनाने निर्णय घेतला तर. अजून कुठलीही अपडेट नाही आहे गिफ्ट संदर्भात. तुमचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला कंटिन्यू भेटेल आणि कंटिन्यू भेटला पाहिजे, त्याच्यासाठीच तुम्हाला अपेक्षित राहायचं आहे. एवढीच या ठिकाणी महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला कंटिन्यू आता लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. KYC बाकी असेल KYC करून घ्या, टेन्शन घेऊ नका, पैसे सगळ्यांना जमा होतील, बँक खात्यात तुम्हाला भेटणार आहे. I hope video लक्षात आला असेल. कोणाला 9000, कोणाला 11,000, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणाला गिफ्ट. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला किती पैसे मिळाले, काय मिळाले कमेंटमध्ये सांगा. नाही मिळाले तर सांगा. I hope या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलंच असेल आता. तर याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या अशाच अपडेटी पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.